नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. OBC आंदोलनकर्त्याकडून वडीगोद्री येथे शिवाजी महाराजांचा फोटो असलेल्या भगव्या झेंड्याचा अपमान करण्यात आलेला आहे आणि तो फाडण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. मनोजदादा समर्थकांना त्यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, काल अंतरवाली येथे जाताना वडीगोद्री येथे झालेला हा सर्व प्रकार आहे. त्यानंतर मराठा समाज हा फार मध्यरात्रीपर्यंत देखील अंतरवालीकडे येताना हा दृश्य तुम्ही बघू शकता. रात्रीचे 12 वाजलेले आहेत, त्यावेळेस देखील अंतरवालीमध्ये तुम्हाला गर्दी पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता की जो प्रकार हा घडल्यामुळे मराठा समाज हा अत्यंत भावनेने अंतरवालीकडे निघालेला आहे आणि त्यानंतर आज 21 सप्टेंबर रोजी
एक बी गाडी मै रोखली नाही पाहिजे ती एक बी एकाला का आयलो म्हणल्याला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. एक 15 मिनिटाच्या आत गेट निघले खाली मी स्वतः उपटून फेकून देणार गेट. मग काय परिणाम होते ना याला तुम्ही जबाबदार आहे स्वतः. मी जर करायला लागलो तर मी झाट कोणाचं ऐकत नसतो मग. हा, मी करायला लागलो ना, हा, मी झाट कोणाचं ऐकत बी नाही, कुणाला मोदीचं नाही. माझ्या गोबरा मारी गेलं सगळं उडत मग. मी जेवढी इज्जत करतो तेवढीच इज्जत करतो. एकदा का करायला लागलो ना तर मी कोणालाच गिरीत नाही. मग ते देवेंद्र फडणवीस गेला उडत आमचं. इथं प्रेमाने आमच्या आई घालायला बसलो का आम्ही? आम्ही आमचं रक्त घालायला लागलो तिथं. एकाही मराठ्याच्या पोराला मी बोलू सुद्धा देत नाही. वडीतून येता जाता एक बी गाडी मै रोखली नाही पाहिजे ती एक बी एकाला का आयलो म्हणल्याला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. एक 15 मिनिटाच्या आत गेट निघले खाली मी स्वतः उपटून फेकून देणार गेट. मग.